सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून सोलापूर शहरातील विविध ठिकाणी बोगस डॉक्टरांविरुद्ध तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे.
महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निर्देशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील विविध ठिकाणी बोगस डॉक्टरांविरुद्ध तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी या मोहिमेदरम्यान रात्री साडेआठ वाजता आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या पथकानं रविवार पेठेतील संजीवनी क्लिनिकची तपासणी केली. या ठिकाणी राहुल नरसिंगराव रापर्ती हे डॉक्टर म्हणून क्लिनिक चालवत असल्याचं निदर्शनास आलं. त्यांच्याकडं प्राप्त वैद्यकीय प्रमाणपत्राबाबत माहिती घेतली असता त्यांनी आवश्यक ती वैद्यकीय शैक्षणिक अर्हता पूर्ण केली नसल्याचं निदर्शनास आल्यानं त्यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात डॉक्टर सचिन अलकुंटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला.